नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आमच्या ग्रुपचे मागच्या वेळेसच आपण एक व्हिडिओ बनवला होता अंतराचा. नानांच्या शेतामध्ये आमची सगळी टीम होती की किती बाय किती अंतर असायला पाहिजे पेरू क्षेत्र किंवा पेरू तुम्ही लागवड करत असाल तर. तर तीच टीम आपल्यासोबत आहे. रामभाऊ आहेत आमचे, 69 वर्ष वय असणारे. हा, हे यांच्यासाठी खरा आपण व्हिडिओ बनवत आहोत. यांनी स्वतःचा हा त्यांचा प्लॉट आहे. हे आमचे वसंत नाना, त्याच्यानंतर अरुण भाऊ आहे आणि मंगेश भाऊ आहे. ही सगळी टीम आहे. आता नदीवरनं स्विमिंग करून आलो, पण नानांच्या इथं आम्ही आलो होतो. नानांचं क्षेत्र मागे ते आपण जो व्हिडिओ बनवला होता, नानांनी अतिशय मेहनतीने हे चांगल्या प्रकारचं असं जे आहे हे त्यांनी पेरूची लागवड करून पेरूचे बघा एकदम छान त्यांचे फुटवे पण एकदम चांगले आलेले आहेत. सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहे. म्हणजे जर वय हा मॅटर नाही आहे, लक्षात असू द्या. तुम्ही जिद्दीने जर सगळ्या गोष्टी जर केल्या आणि या सगळ्यांना हे सगळे जण साक्षीदार आहेत. तर आज आम्ही इथं याच्यासाठी आलेलो आहे की नानांच्या पेरूला बऱ्याचशा ठिकाणी छोटे छोटे पेरू आले, पण नानांची इच्छा होती काही पेरू आपण तोडून टाकत असतो, पण एक दोन पेरू ठेवले तर चालतात. नानांची इच्छा होती का पेरू आपला कसा आहे, काय फोमिंग कसं करायचं. तर आम्ही पहिल्या नानांच्या पेरूच्या बागेच्या पहिल्या पेरूला आम्ही फोमिंग करणार आहे. नाना स्वतः करणार आहे आणि ते शिकून घेणार आहे, म्हणजे इथून पुढे त्यांना त्रास नाही होणार आहे. नानी पण तिकडं दिसत आहे. <laughs> ठीक आहे, चला नाना, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे
हो हो हो.
सगळ्या मंडळींचं काय म्हणणं आहे, नानाची मेहनत कशी चालू राहते?
एकदम व्यवस्थित आहे. त्यांच्या वयाच्या मानाने ते आम्हाला लाजवणार काम आहे त्यांचं.
हा, हे बघा, बरोबर पेरू बरोबर फोम बसवला त्यांनी आणि ही पिशवी, हा बरोबर नाना, हा बरोबर, मारा मारा गाठाशी एकदम बरोबर जोरात अशी परफेक्ट गाठ बांधा.
झाले मग. गाठ मारेल पक्की.
गाठ मारायला
रे.
साधारणतः नाना आपला किती महिन्यांचा प्लॉट झालाय?
आता आपला 5 महिन्याचा, 5 म्हणजे 28 तारखेला 6 महिन्याचा होईल सर. ही बरोबर आहे का?
थांबा थांबा, एकच मिनिट धरा बरं सर.
सर सर मला दाखव ना.
हे बघा, ही याचं हे बघा पिशवी बांधायची राहिली ना.
दाखवा दाखवा. हो हो
हा बरोबर, थांब थांबा दादा एकच मिनिट. हे जे आहे ना हे एवढं अंतर आहे ना पाठीमागे आपण ठेवलं बरोबर, याच्या जवळ गळ्याच्या जवळ असं दाबायचं, मग हे आणि हे म्हणजे ही गाठ अशी पक्की बसायला पाहिजे बरोबर.
हो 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 हो. हां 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 हां. बरोबर आहे.
ही गाठ बसली पॅक, एकच गाठ मारायची आपण, फांदीला गाठ नाही मारलेली, आपण मारलेली फळाला गाठ.
ओके. बरोबर आहे. हो. देठाला.
म्हणजे हा जेव्हा फुगेल आणि तोडायचा असेल तर फक्त ओढायचा, फांदीला टेन्शन नाही.
हो हो हो.
नाही तर काही जण फांदीला जर गाठ मारली तर प्रॉब्लेम येऊन जातो.
आलो आलो आलो.
तर असं सगळं आमचं सगळं चालू आहे. ही सगळी टीम आमची असते. सकाळचं दररोजचं आमचं स्विमिंग करून सगळं हे करत असतो. त्यात नानांनी स्वतः साधारणतः 1 एकरवरती नानांनी ही क्षेत्र लागवड केलेली आहे आणि त्यांनी अतिशय मेहनतीने, तुम्हाला जसं सांगितलं ना, वय हा मॅटर नसतो, म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना हेच आव्हान आहे, जिद्द केली तर तुम्ही नक्कीच काही कोणत्या क्षेत्रात पुढे जाऊ शकता, वय हा मॅटर नाही आहे. नाना धन्यवाद तुमचे, तुम्ही आमच्या सगळ्यांचे गुरु आहे नाना, बरोबर.
धन्यवाद धन्यवाद. हा.
धन्यवाद. सगळ्या शेतकऱ्यांना फक्त हा व्हिडिओ आम्ही याच्यासाठीच बनवला की नानांचं बघा सगळं नियोजन एकदम व्यवस्थित आहे आणि असंच नियोजन तुम्ही केलं तर नक्कीच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.